नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण आवळ्याची अशी एक मस्त रेसिपी बनवणार आहोत.
आज आपण आवळ्याची अशी मस्त रेसिपी पाहणार आहोत.
सध्या हिवाळा चालू आहे.
सध्या आवळा
हिवाळ्यामध्ये हा आवळ्याचा सीझन असतो, म्हणजे बाजारामध्ये सगळीकडे हिरवेगार असे आवळे दिसतात. तर हा मोर आवळा असतो आणि राय आवळा तो छोटा असतो.
तर खूप छान
तर मोर आवळा हा खूप पौष्टिक असतो, म्हणून हा आवळा खाल्लाच पाहिजे, म्हणूनच याच्या वेगवेगळ्या रेसिपी बनवल्या जातात.
तर अगदी आणि तुम्हाला माहिती आहे का, आवळ्यातला जो केशातला भाग असतो त्यातला एक भाग जरी खाल्ला ना तरी दिवसभराची सी व्हिटॅमिनची कमतरता पूर्ण होते.
आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं हे तर आपल्याला माहितीच आहे. पण अजून एक गोष्ट, या आवळ्यातील एक भाग जरी आपण खाल्ला ना तर दिवसभराची व्हिटॅमिन सीची कमतरता पूर्ण होते.
इतकी ताकद या आवळ्यामध्ये आहे.
इतका हा आवळा पौष्टिक आहे.
त्यामुळे नेहमी असे आवळ्याचे पदार्थ करून खाल्लेच पाहिजे.
तर एकदा माझ्या पद्धतीने ही रेसिपी बनवून पहा, मोठेच काय लहान मुलंसुद्धा हट्टाने मागून खातील.
चला तर मग रेसिपीला सुरुवात. तर सर्वात आधी हे जे आवळे आहेत ते अगदी चांगले बघून घ्यायचे, अगदी मऊ आलेले आवळे नाही घ्यायचे आणि खूप असे खराब आवळे तर अजिबात घ्यायचे नाही.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो मोर आवळे घेतलेले आहेत. तर घेताना चांगले बघूनच आवळे घ्यायचे, मऊ पडलेले किंवा खूपच डागाळलेले आवळे घ्यायचे नाहीत.
आणि त्यानंतर आवळा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि स्वच्छ असा पुसून घ्यायचा.
त्यानंतर हे आवळे स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि एका कापडाने चांगले स्वच्छ पुसून घ्यायचेत.
ते स्वच्छ पुसून घ्यायचा म्हणजे आवळ्यापासून आपण जो पण पदार्थ करतो तो अगदी बरेच दिवस टिकून राहतो.
जर यामध्ये पाण्याचा अंश राहिला म्हणजे मॉइश्चर राहिलं तर रेसिपी लवकर खराब होते, म्हणून हे आवळे स्वच्छ पुसून कोरडे करून घ्यायचे.
आता यानंतर एक ताट घ्यायचं
यानंतर एक मोठी प्लेट किंवा छोटं ताट घ्यायचं व यावरती अशी मोठी खिसणी ठेवायची.
व यावरती आता एक किसणी ठेवायची.
तर इथे मी मोठी खिसणी वापरत आहे, तुम्हाला हवं असेल तर छोटी खिसणीसुद्धा वापरू शकतो, पण मोठी खिसणी वापरली तर अजूनच छान होईल, हे पुढे व्हिडिओमध्ये कळेलच.
तर इथे मी मोठी किसणी वापरलेली आहे. शक्यतो अशी किसणी वापरावी किंवा छोटी किसणी वापरली तरीही चालेल. या किसणीने अगदी ह्याचा जो करतो तो अगदी छान मोठा मोठा होतो, म्हणून मोठी किसणी वापरलेली आहे.
आता आपण आवळे खिसून घेऊयात. तर आवळा आपल्या आरोग्यासाठी एक वरदान आहे असं म्हटलं तरी हरकत नाही, कारण अगदी पायापासून ते डोक्याच्या केसांपर्यंत आवळा हा खूप उपयुक्त आहे.
लहान किसणी वापरली तर अगदी खूपच घाण होते. तर हे पहा,
आवळ्यामध्ये आयर्न भरपूर असल्यामुळे आपल्या शरीरातील रक्ताची कमी भरून काढते व आपला अशक्तपणासुद्धा दूर होतो.
आवळा कसा आवळा भरपूर फायदेशीर आहे आणि आपल्यासाठी आवळ्यामध्ये गुणकारी असा
तसेच डायबिटीससाठी जे ब्लड फास्टिंग असतं ते सुद्धा कमी करण्यासाठी मदत करतं. त्याचबरोबर हृदयरोगासाठी सुद्धा याचा वापर केला जातो, म्हणजे यावरती सुद्धा तो उपयुक्त आहे. लिव्हर, किडनी हे सुद्धा चांगलं राहतं, शिवाय त्वचेची समस्या कमी होते आणि केसांच्या वाढीसाठी सुद्धा उपयुक्त आहे. तर आवळ्यामध्ये बिया असतात त्या काही किसल्या जात नाहीत, त्यामुळे या बियांपर्यंत तरी आवळा चांगला खिसून घ्यायचा.
तर आता आवळ्यामध्ये ही बी असते ती काही किसली जात नाही, पण होईल तेवढ्या याला चांगलं असं किसून घ्यायचं.
तसेच या बिया काही आपल्याला टाकून द्यायच्या नाहीत, कारण याला सुद्धा पहा आवळ्याचा थोडासा भाग असतोच.
आणि यानंतर या बिया काही आपल्याला टाकून द्यायच्या नाही, तर या बिया पाण्यामध्ये उकळून तर ते पाणी पिलं तरी ते खूपच चांगलं आहे.
या बिया पाण्यामध्ये उकळायच्या व हे पाणी थंड करून प्यायचं आहे, ते सुद्धा आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. आता इथे मी एक आवळा खिसून दाखवलेला आहे आणि हा आवळ्याचा खीस पहा अगदी मोठा मोठा आहे आणि असा आवळ्याचा खीस खूपच भारी लागतो, म्हणजे मस्तच लागतो आणि शिवाय आवळा सुद्धा खिसून अगदी पटकन होतो.
तर आता इथे मी एक आवळा किसून हे पहा, आवळ्याचा असा मोठा मोठा किस केलेला आहे आणि छान असा
तर अशाच पद्धतीने आता आपण बाकीचे सुद्धा आवळे खिसून घेऊयात.
किसून.
तर आता सर्व आवळे मी इथे खिसून घेतलेले आहेत व इथे मस्त असा मोठा मोठा किस आवळ्याचा तयार झालेला आहे आणि आवळे खिसायला सुद्धा अजिबात जास्त वेळ लागत नाही.
आता यानंतर
आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची व कढई थोडी गरम झाली की यामध्ये अर्धा किंवा 1 चमचा तूप घालायचं. आता तूप वितळले की हे सगळीकडे आपण पसरवून घेऊयात. तर तुपाऐवजी आपण इथे तेल वापरलं तरीही चालेल किंवा नाही घातलं तरीही चालेल. आता यानंतर अर्धा इंच खिसलेलं आलं घालायचं किंवा याऐवजी सुंठ पावडर वापरली तरीही चालेल. यानंतर अर्धा चमचा जिरा पावडर घालायची. यानंतर 4 ते 5 काळी मिरीची पूड करून घेतलेली आहे. तर सध्या हिवाळा चालू आहे त्यामुळे असे मसाल्याचे पदार्थ वापरले तरीही चालतील. यामध्ये सुद्धा औषधी गुणधर्म असतात. व हे सर्व तुपामध्ये थोडंसं परतून घ्यायचं. यानंतर खिसून ठेवलेला मोरावळ्याचा किस यामध्ये घालायचा व यानंतर एका चमच्याने या तुपामध्ये तो चांगला परतून घ्यायचा, म्हणजे घातलेले सर्व मसाले यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होतात. शिवाय आवळा तुपामध्ये परतवल्यामुळे या रेसिपीची टेस्ट अजूनच वाढते. तर फक्त 1 मिनिटभरासाठी हा आवळ्याचा किस आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे व गॅसची फ्लेम आपल्याला इथे लो टू मीडियमच ठेवायची आहे. तर आता 1 मिनिटभरासाठी हा आवळ्याचा किस चांगला परतून घेतलेला आहे. यानंतर 1.5 वाटी म्हणजे जवळजवळ 180 ते 85 ग्रॅम गूळ घालायचा. तर इथे आपण काळा किंवा पिवळा आपल्या नेहमीच्या वापरातला गूळ घातला तरीही चालेल. तर माझ्याकडे काळा गूळ आहे, तो पौष्टिक असतो, तो मी इथे वापरलेला आहे. तसेच गुळाऐवजी साखर वापरली तरीही चालेल, पण गूळ घातला तर रेसिपीची पौष्टिकता अजूनच वाढते आणि काळ्या गुळामुळे याला कलरसुद्धा अगदी छानच येतो. तर जसं जसं हे मिश्रण गरम होईल तसं हे मिश्रण सैल म्हणजे एकदम पातळ होतं, कारण जो गूळ आहे तो उष्णतेने व आवळ्याच्या रसामुळे पूर्णपणे वितळला जातो. आता यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायची. तर हळदीमध्ये सुद्धा औषधी गुणधर्म असतात, म्हणून आपण रोजच्या जेवणामध्ये सुद्धा हळद वापरतो, म्हणूनच यामध्ये सुद्धा थोडीशी हळद वापरलेली आहे. बाजारात मिळणारे जे च्यवनप्राश असतं त्यामध्ये पहा आवळ्याचा विशेषतः वापर केलेला असतो, कारण यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असतं. तसेच ज्या वेळेला अशक्तपणा वगैरे असतो त्यावेळेला डॉक्टरसुद्धा व्हिटॅमिन सीच्या गोळ्या देतात. तर हेच व्हिटॅमिन सी या मोर आवळ्यामध्ये अगदी मुबलक प्रमाणात म्हणजे भरपूर प्रमाणात असतं. आता हे मिश्रण पहा, जसं जसं गरम होत आहे तसं हे गुळाचं पाणी झालेलं आहे. आता यानंतर काय करायचं, गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम ठेवायची, अगदीच हाय नाही करायची व यावरती झाकण ठेवून लो टू मीडियम फ्लेमवर असंच 3 ते 4 मिनटं ठेवून द्यायचं. तर एक 3 ते 4 मिनिटांनंतर आपण इथे पाहू शकतो यातलं पाणी थोडंसं कमी झालेलं आहे व जो आवळ्याचा किस आहे तो पहा थोडासा मऊ झालेला आहे, म्हणजे शिजलेला आहे. व हे मिश्रण पहा थोडंसं मिळून आलेलं आहे, म्हणजे गूळ आणि आवळ्याचा किस हे एकजीव झाल्यासारखं दिसत आहे.
तर आता गुळाचं जे पाणी आहे ते थोडंसं आटवून घ्यायचं. तर आता इथे सर्वात शेवटी अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. वेलची पावडरीने या रेसिपीला स्वाद अगदी छानच येतो. आवडत असल्यास आवर्जून वेलची पावडर वापरावी, जर आवडत नसेल तर स्किप केली तरीही चालेल, पण वेलची पावडर घातल्यामुळे या रेसिपीला अगदी वेगळीच टेस्ट येते. आता यानंतर यावरती झाकण ठेवून मिनिटभरासाठी लो फ्लेमवर असंच ठेवून द्यायचं. तर आता एक मिनिटभरानंतरच आपण पाहू शकतोय. तर हे पहा, आपली ही आवळ्याची रेसिपी मस्त अशी तयार झालेली आहे आणि यातलं पाणीसुद्धा आटलेलं आहे. पण हे जास्तच घट्ट नाही बनवायचं, नाहीतर थंड झाल्यावरती ते अजून घट्ट होतं. त्यामुळं थोडंसं रसरशीत असतानाच गॅस बंद करायचा. तर हे पहा, किती मस्त अशी ही रेसिपी तयार झालेली आहे. अगदी पाहूनच तोंडाला पाणी सुटत आहे. हो ना. व कलरसुद्धा पहा, काय मस्त कलर आलेला आहे. आता हे खूप गरम आहे, तर थंड होण्यासाठी हे आपण असंच बाजूला ठेवून देऊया. तर आता थंड झाल्यानंतर आपण पाहू शकतोय, हे पहा काय मस्त अशी ही आवळ्याची रेसिपी तयार झालेली आहे. याला आवळ्याचा चुंदा किंवा आवळ्याचा मुरंबा असं म्हणतात. तर तुम्ही याला काय म्हणतात मला कमेंट करून आवर्जून कळवा. आणि पाहू शकताय काय अप्रतिम अशी रेसिपी बनलेली आहे, पाहूनच तोंडाला पाणी सुटत आहे. शिवाय चवीला सुद्धा तितकीच ती भन्नाट लागते. आणि याचा कलर सुद्धा पहा काय मस्त कलर आलेला आहे. आता यातील थोडेसे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर खूप छान ही रेसिपी तयार होते, तुम्ही एकदा नक्की करून पहा. तसेच आवडत असल्यास यामध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रूट्सचे तुकडेसुद्धा मिक्स करू शकतो किंवा नाही घातले तरीही चालतील. अशीच ही रेसिपी खूपच छान लागते. तर आपण आता थोडीशी टेस्ट करून पाहूया, म्हणजे कळेल कशी झालेली आहे. वाव, खरंच खूपच मस्त झालेली आहे, अप्रतिम झालेली आहे. म्हणजे अगदी हात थांबतच नाहीयेत. आता मी पुन्हा यातलं थोडंसं खाऊन पाहते. खरंच इतकी टेस्टी झालेली आहे ना, लहान मुलं तर अगदी आवडीने मागून खातील आणि अगदी हट्टाने मागून खातील, इतकी मस्त रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही खरंच एकदा नक्की करून पहा, तुम्हाला ही नक्की आवडेल, घरातील सर्वांनाही खूपच आवडेल. आणि हो, आपण यामध्ये थोडेसे मसाले वापरलेले आहेत, पण फक्त 3 साहित्यात सुद्धा ही रेसिपी बनू शकते. फक्त आवळा, गूळ आणि थोडीशी वेलची पावडर या 3 साहित्यांमध्ये सुद्धा ही खूप सुंदर अशी रेसिपी तयार होते. तर तुम्ही नक्की करून पहा, खूप छान रेसिपी आहे, पौष्टिक आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो,
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा.
म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.